सागरी राजकुमारीचे प्रेम. ही आहे प्राचीन पण अतिशय नवीन गोष्ट. प्रत्येक वेळी पुन्हा पुन्हा ऐकावीशी वाटणारी कमाल गोष्ट. हे असे जग होते जिथे जादू माणसांच्या आत आणि आजूबाजूला वावरत होती आणि अशाच जगात राहत होता कॅप्टन एव्हरी.
आजचा दिवस मस्त आहे ना?
कॅप्टन एव्हरीसाठी तो खरोखरच एक उत्कृष्ट दिवस असणार होता, कारण आजच्या दिवशी एक महत्त्वाचा समारंभ होणार होता.
आता वेळ आली आहे आपल्या जगाला आकार देणाऱ्या एका महान प्रवासाची आणि मिलनाची, ज्याची गोष्ट समुद्र सांगत आहे. महाराणी, तुमचे नशीबच या महासागराचे आणि या भूमीचे भविष्य ठरवेल.
महाराणी डोर्जीनचा जन्म मानव आणि सागरी शक्तींच्या मिलनातून झाला होता. भविष्यवाणी स्पष्ट होती. ती एका उत्तम मूल्य आणि धार्मिक भावना असलेल्या व्यक्तीशी लग्न करेल आणि तो एका स्पर्धेद्वारे निवडला जाईल, जेव्हा तो शाश्वत प्रेमाचे रत्न उचलून त्याचे स्थान सिद्ध करेल. मानव आणि सागरी शक्तींनी त्या रत्नासाठी स्पर्धा केली, फक्त राणीच्या बरोबरीने महासागरांवर राज्य करण्यासाठीच नाही, तर रत्नाची जादुई शक्ती प्राप्त करण्यासाठी सुद्धा. आता कॅप्टन एव्हरीची पाळी होती. एव्हरी त्या रत्नाकडे पाहत सुद्धा नव्हता हे कोणाच्याच लक्षात आले नाही. त्याचे लक्ष फक्त डॉर्जिनकडे होते. हे त्याच्यासाठी पहिल्या नजरेतील प्रेम होते. अतिशय चपळाईने तो रत्नाजवळ पोहोचला आणि त्याने ते उचललं.
<gasps>
डोरिजिन हसली.
ज्या क्षणापासून मी या प्रवाशांवर माझी नजर ठेवली, तेव्हापासून मला एक आत्मिक आणि आपलेपणा जाणवला.
अखेर त्यांचे लग्न झाले आणि त्यांचे बंधन एका शाश्वत प्रेमाच्या रत्नासारखे बनले आणि कॅप्टन एव्हरी आता राणी डोरिजेनच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला. त्या दिवशी इतिहास घडला. पण लवकरच एव्हरीला जावे लागणार होते.
माय स्वीट लव्ह, मला प्रवासावर जाण्याची इच्छा नाही, जर तू म्हणत असशील तर.
<laughs> गोड बोलून इथे थांबण्याचा प्रयत्न करू नका. हा प्रवास महत्त्वाचा आहे हे तुम्हाला माहीत आहे. सॅक्रेटसचं राज्य डाकूंच्या त्रासाने त्रस्त झाले आहे. कदाचित तुम्हीच एकमेव आशा आहात.
तुला असे एकटं सोडून जाणे मला बरे वाटत नाही.
आपण एकमेकांशी प्रेमाने बांधलेले आहोत. एकत्र आहोत तोपर्यंत कोणतीही वाईट शक्ती आपल्याला हात नाही लावू शकत.
ते त्यांनी एकमेकांना मनापासून दिलेले वचन होते. तरीसुद्धा नशिबात जसे होते तशी आव्हाने उभी राहिली आणि त्यांच्या नात्याची ताकद तपासण्यासाठी तयार होती. त्या समारंभाच्या वेळी एक हूड घातलेली व्यक्ती महाराणीकडे टक लावून पाहत होती. तो होता कुख्यात जादूगार ओरेलिओ. फसवणुकीचे प्रयत्न करूनही त्याच्या योजना फसल्या होत्या. तो त्याच्या जादूचा उपयोग करून रत्न ताब्यात घेणार, तोच कॅप्टन एव्हरीने ते रत्न ताब्यात घेतलं. नाही.
सर्व काही ठीक तर आहे ना, स्वाना? महाराणी, मला समुद्रात अशांतता जाणवते. मी जे ऐकले ते बरोबर असेल तर तो नक्कीच जादूगार ऑरेलिओ असला पाहिजे. ओ, पण तो तर एक मिथक आहे, नाही का? नाही महाराणी, मला ते जाणवतंय. त्याचं खरं रूप कुणालाच माहीत नाही, पण त्याच्या कथा खूपच भयानक आहेत. तो निर्दयी आहे आणि त्याच्याकडे जे नाही ते तो हिसकावून घेतो. बाहेर जे काही होत आहे त्यासाठी आम्ही तयार आहोत, स्वाना. शांत रहा.
पण ओरेलिओ काय करणार हे कुणालाच माहीत नव्हतं. दुसऱ्या दिवशी राजवाड्याच्या दारात एक पाहुणा आला. महाराणी, मी खोल समुद्रातील दूत आहे. मला माझे पूर्वज असलेल्या समुद्री आत्म्यांनी पाठवले आहे. मी समुद्राच्या खोलीतून जादुई आणि शहाणपणाच्या भेटवस्तू घेऊन आलो आहे.
स्वागत आहे समुद्री आत्मा. आमच्या राज्यात येण्याचं कारण काय?
महाराणी, आपल्याला एक वाईट बातमी देण्यासाठी मी हा विशाल महासागर पार केला आहे. खोल महासागरातील आत्म्यांना आपल्या पाण्याच्या संतुलनात अडथळा जाणवला आहे. तुमच्या राज्यात एक पवित्र रत्न आहे याची मला जाणीव आहे. मला त्याची शक्ती आणि हेतू समजून घ्यायचा आहे.
स्वाना याबद्दलच बोलत होती. तुम्ही शाश्वत प्रेमाच्या रत्नाबद्दल बोलता. ते आमच्या राज्याची शांतता आणि या ग्रहाचे संतुलन सुनिश्चित करते. काळजी करू नका, ते एका प्राचीन जादूने संरक्षित आहे. जे खरोखर त्यास पात्र आहेत त्यांनाच त्याची शक्ती समजू शकते.
माझ्या समाधानासाठी महाराणी, आपण तो मला दाखवण्याइतपत दयाळूपणा दाखवू शकता? मला समजते की मी आपल्याला सक्ती नाही करू शकत, पण मला निराश होऊन जायचे नाही.
नाही, मी प्राचीन आत्म्यांच्या दूताला कसे नाही म्हणू शकते? ठीक आहे, मी तुम्हाला तो दाखवेन.
गेल्या तीन दिवसापासून लाटा जास्त उसळत आहेत. काय झाले समजत नाही. काय?
तो ऑरेलिया आहे. त्याने राणीला बंदी बनवले आहे.
काय? नाही.
पवित्र आत्म्याच्या वेशात त्याने शाश्वत प्रेमाचे रत्न पाहण्याची विनंती केली. राणीने त्याची विनंती मान्य केली आणि रत्नाच्या जवळ गेल्यावर त्याने महाराणीवर हल्ला केला. राणी डोरीजेन उंच भरतीच्या लाटांनी वेढलेल्या टॉवरमध्ये त्याच्या पहाऱ्यात बंदिस्त आहे.
या सगळ्या उंच लाटा त्याचेच काम आहे. ही त्याची जादू आहे.
नाही, डोरीजेन!
डोरीजेनने आम्हाला बोलावलंय. तिने आम्हाला हे तुम्हाला द्यायला सांगितलं.
हा आमच्या रत्नाचा तुकडा आहे.
महाराणीला वाचवा!
एव्हरीने तो तुकडा आपल्या मुठीत धरला आणि किनाऱ्यावर हात मारला. पाणी दोन बाजूला वेगळे झाले आणि प्रवासासाठी मार्ग तयार झाला. एव्हरी त्याच्या घोड्यावर बसला आणि त्याचे प्रेम वाचवण्यासाठी डॉल्फिनच्या मागे गेला. मी तुला वचन दिले होते की जोपर्यंत तू माझी होत नाहीस मी तुला स्पर्श करणार नाही, आणि मी ते वचन पाळले आहे. पण मी आंधळा आहे असे समजू नकोस. मला तू आणि तुझ्या साथीदार अप्सरांनी तो रत्नाचा तुकडा मिळवण्यासाठी कशी योजना आखली होती याबद्दल मला माहिती आहे.
तू कधीच जिंकणार नाहीस. माझे पती तुला चांगली अद्दल घडवतील.
<laughs> तुला असं वाटतंय की मला काही वेगळं हवंय? त्याला येऊ दे, म्हणजे तू माझ्या क्रोधाला सामोरं जाईल. <laughs> टॉवरवरील सहकाऱ्यांना त्या परोपकारी महाराणीबद्दलची आवड वाढत होती.
महाराणी, तुम्ही या महासागरांची राणी आहात. तुम्ही कशाची वाट पाहत आहात? तुम्ही स्वतःला मुक्त करू शकता.
राणी हसली.
आणि तुमचं काय? या जादूगाराच्या हातून तुम्हाला त्रास सहन करावा लागतोय, तुम्हाला माहितीये. एक नेता म्हणून त्याने तुमची काळजी घेणं अपेक्षित आहे. एव्हरीला मला आणि तुम्हाला सर्वांना मुक्त करावे लागेल.
सर्व सहकारी सुखावले.
तो प्रकाश कसला आहे?
एव्हरी,
सर्व काही सेट होते. कॅप्टन एव्हरीने जादूगाराला हाक मारली. वेल वेल वेल, तर स्वतः महान हिरो आला आहे त्याच्या बायकोला वाचवायला. एव्हरी, मला सांग, तीच तीच जुनी भूमिका करताना तुला कधी कंटाळा येत नाही का?
तू फक्त माझे प्रेमच नाही तर महासागराच्या राणीला पकडण्याचे धाडस केले. मूर्ख, तुझ्या कैदीतून सोडण्यासाठी तिला माझी गरज होती असे तुला वाटते? तिची इच्छा होती की मी इथं यावं.
तू सर्व काही हाताळू शकतोस असं तुला वाटतं का? आत्ता वाचून दाखव. ओरोलिओने त्याची काठी जमिनीवर आदळली आणि महासागरांनी एव्हरीला वेढले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एव्हरीच्या हातातील रत्न एका कोशात बदलले आणि एव्हरीला झाकून घेतले. हे काय?
तू आमच्या शक्तीला कमी लेखलेस, जादूगार.
एव्हरी त्याच्या प्रेमाच्या शाश्वत रत्नासोबत आपल्या प्रेमाच्या बाजूने उभे राहण्यासाठी जमिनीवर पोहोचला, ज्यांना कुणीही हरवू शकत नव्हते. नाही! आणि पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे सत्य जिंकले. जादूगाराच्या हाताखाली असलेल्या राज्याच्या लोकांना मुक्त करण्यात आले आणि जादूगार ओरोलिओला पकडण्यात आले.
माझी राणी, मला समजते की ऑरेलियाने जे केलं तो फार मोठा गुन्हा होता, पण त्याला त्याच्या राज्यातून बाहेर काढणे ही योग्य शिक्षा नाही.
तुमच्या मनात काय आहे मला सांगा.
कॅप्टन एव्हरीने ते जादुई रत्न वापरलं आणि ओरोलिओची शक्ती आणि त्याची स्मृती काढून घेतली. ओरोलिओ आता त्याच्या पराक्रमाची किंवा त्या राणीची कोणतीही आठवण नसलेला पुतळा बनला होता. मांजर.
अ, बहुतेक हे चालेल.
<laughs>
रत्नाचा तुकडा पहिल्यासारखा झाला. कॅप्टन एव्हरीला हे जाणून आनंद झाला की शाश्वत प्रेमाच्या रत्नाने त्यांचे राज्य कधीही सोडले नाही. ओरोलिओसारखा बलवान सुद्धा त्या पवित्र रत्नाचा छोटासा तुकडाच घेऊ शकत होता. पौराणिक कथा सांगते की शाश्वत प्रेमाचं रत्न अजूनही आपल्या ग्रहाचा समतोल राखून समुद्रात खोलवर आहे. शेवटी हे प्रेमच आहे जे सर्वांवर विजय मिळवते.